नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचे पळी पापड. तुम्ही इथे हे पापड पाहू शकता, अगदी तिप्पट असे हे पापड फुलले गेलेले आहेत. recipe खूप सोपी आहे, तुम्हीही बिझनेससाठीही recipe वापरू शकता, इतपत ही सोपी recipe आहे. संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे recipe शेअर केलेली आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे पापड बनले गेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये हे तळले जातात. वेळ न वाया घालवता चला तर recipe ला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये पाव किलो रवा घेतलेला आहे. रवा हा असा बारीक घेतला तरी चालेल किंवा आपण जो रेग्युलर उपमा बनवण्यासाठी वापरतो तोही चालेल. तर आता गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. पातेलं शक्यतो मोठंच असावं, कारण आपण ह्या रव्याची खीर बनवणार आहोत. तर पाव किलो रव्यासाठी मी इथे मीडियम साईजचा एक तांब्या घेतलेला आहे. त्या तांब्याने तीन तांबे हे पाणी घ्यायचं आहे. ग्लासने घ्यायचं असेल तर इथे सहा ग्लास हे पाणी वापरायचं आहे. तर इथे मी तांब्याने तीन तांबे पाणी घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. आता आपण हे पळीच्या साहाय्याने थोडंसं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून आपल्याला हे फक्त पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी छान असं गरम झाल्यानंतर आता आपण जो रवा घेतला होता तो रवा थोडा थोडा घालत आपल्याला हे व्यवस्थित असं पळीच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल की अजिबात रव्याच्या गुठळ्या धरणार नाहीत. त्याचबरोबर पाणी जास्त उकळायच्या अगोदर रवा घातल्यामुळे आपली खीर शिजताना व्यवस्थित असा दाटसर रवा शिजला जाईल. संपूर्ण मी इथे रवा घालून घेतलेला आहे. आता पळीच्या सहाय्याने गॅस मीडियम ठेवून आपल्याला सतत हलवत राहून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. इथे दहा मिनिटामध्ये तुम्ही पाहू शकता छान अशी ह्या रव्याच्या खिरीला उकळी आलेली आहे. अगदी दाटसर अशी ही खीर शिजून तयार आहे. इतपतच आपल्याला ही खीर शिजवायची आहे. अगदी पाण्याचं प्रमाण परफेक्ट असं इथे हे झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशी या पद्धतीने आपल्याला खीर शिजवायची आहे.
अगदी घट्टसर आपल्याला हे शिजवायचं नाही. तर आता आपण पापड बनवायला घेणार आहोत. तर मी इथे एक असं प्लास्टिक अंथरून घेतलं आहे. आता याच्यावर आपल्याला ज्या साईजचे हवे असतील त्या साईजचे पापड बनवायचे आहेत. पळीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने संपूर्ण पापड घालून घ्यायचे आहेत. पापड जास्त पातळही नसावेत आणि जास्त जाडसरही नसावेत, मीडियमच पापड आपल्याला हे बनवायचे आहेत. अगदी झटपट अशी recipe आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला हे संपूर्ण पापड घालून तयार होतात. तुम्हाला जर पापडचा बिझनेस करायचा असेल तर ही आयडिया अगदी उत्तम आहे. आपला वेळही वाचतो, त्याचबरोबर तिप्पट फुलणारे पापडही आपले बनले जातात. या पद्धतीने संपूर्ण पापड घातल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असे मीडियम साईजचे मी हे संपूर्ण पापड घालून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे पापड कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन दिवसासाठी व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पापड वर्षभर टिकतील. इथे तुम्ही पाहू शकता अगदी दोन दिवसामध्ये हे पापड व्यवस्थित असे वाळले गेलेले आहेत. कोणतेही वाळवण असो, जितकं आपण जास्त वेळ ते उन्हामध्ये वाळवून घेऊ तितके ते जास्त दिवस पदार्थ टिकतात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र असे हे पापड वाळून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे पापड तळून पाहूया. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवले, कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला पापड घालायचा आहे. आणि पापड घातल्यानंतर मात्र गॅस अगदी लो ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी काही सेकंदामध्येच हे पापड तळले जातात आणि अगदी वाटीभर तेलामध्ये अगदी ताट भरून हे आपण पापड तळू शकतो. याचाच अर्थ कमी तेलामध्येही आपले पापड अगदी व्यवस्थित तळून तयार होतात. अगदी तिपटीने हे पापड फुलले गेलेले आहेत. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. पहा किती तिप्पट हे पापड फुलले गेलेत. धन्यवाद.